लोक म्हणतील आमचा उमेदवार हुशार आहे, लोक म्हणतील आमचा उमेदवार हुशार आहे, लोक म्हणतील आमचा उमेदवार ताकदवर आहे, लोक म्हणतील आमच्या नेत्याची वरपर्यंत ओळख आहे. आणि 4 नंबरला सांगा आमचा नेता इमानदार आहे. आणि इमानदार असणाऱ्या माणसाचं 4 नंबरचं बटन दाबायचं आहे. इतकाच आशावाद व्यक्त करतो. वेळ झालेली आहे. साल होतं 1989. 1989 ला purandar च्या पायथ्याला चारी बाजूला डोंगर. त्या काळामध्ये इथं येण्याचा रस्ता नव्हता. लोकांना पिण्याच्या पाण्याची वणवण करावी लागत होती. अशा काळामध्ये पोरं शिकणार कुठं असा प्रश्न पडला आणि purandar तालुक्यामध्ये केदारेश्वराच्या पायथ्याला purandar मधील आदरणीय चंदूकाका जगताप यांना केदारेश्वर नावाचं शिक्षणाचं बीज या मातीमध्ये रुजवलं आणि पहिल्यांदा ज्ञान मंदिर उभं केलं. मला वाटतं रात्रीच्या 12 पर्यंत इथं सुरुंग उडवला जायचा आणि आदरणीय काका इथं उभे असायचे. त्या काळामध्ये शाळा इथं विठ्ठल मंदिरामध्ये भरली जायची आणि मुलं शिकली जायची. purandar मधील एकमेव माणूस आहे ज्यानं जिथं रस्ता पोहोचत नाही तिथं ज्ञान मंदिर उभं केलं. त्या स्वर्गीय काकांच्या स्मरणाशिवाय भाषणाला सुरुवात होऊ शकत नाही. मी जाणीवपूर्वक सांगतो, आज बरीच लोक टीका करतात जे याच केदारेश्वर शाळेमध्ये शिकले आणि वेगवेगळ्या वल्गना करतात, त्यांना मला सांगायचंय इथं जर ज्ञान मंदिर उभा राहिलं नसतं तर आमच्या गोरगरिबांची पोरं शिकली नसती. आज त्या शाळेतली पोरं कमांडो झाली, त्या शाळेतली पोरं वकील झाली, त्या शाळेतली पोरं इंजिनियर झाली. याचं जर सर्वात मोठं श्रेय कुणाला द्यायचं असेल तर ते स्वर्गीय काकांना. आणि ते ज्ञान मंदिर उभारलं आणि ते ज्ञान मंदिर जपण्याचं काम जर कोण करत असेल तर ते संजयजी चंदूकाका जगताप करतायत. विकासाच्या गप्पा मारणारे हजारो मिळतील, पण शाश्वत विकास करणारा उमेदवार जर कोण असतील तर आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप आहेत. मगाशी प्रसादने सांगितलं, रोजगार मेळावे घेणारे हजारो मिळतील, रोजगार मेळावे घेणारे हजारो मिळतील, पण स्वतःचा रोजगार देऊन सामान्यांची चूल पेटवणारा तालुक्यातील एकमेव उमेदवार म्हणून आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्याकडे पाहिलं पाहिजे. अवघ्या purandar तालुक्यामध्ये तरुणांची दिशाभूल करण्यापेक्षा पोरांची मनगटा मजबूत करून पोरांच्या बाहूंमध्ये ताकद देऊन त्यांना लंगोट बांधायला लावून purandar केसरीच्या माध्यमातून महाराष्ट्र केसरीचं स्वप्न दाखवणाऱ्या आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप इतर उमेदवारांपेक्षा वेगळे आहेत. कोविडच्या आसमानी संकटामध्ये सगळं जग हादरलंय. कोविडच्या आसमानी संकटामध्ये सगळं जग हादरलंय. अशा वेळी लोक एकमेकांपासून बाजूला जात होती आणि खळद आणि बेलसरच्या भूमीमध्ये स्वराज्याची पहिली लढाई झाली आणि कोविडच्या संघर्षाची सुरुवात सुद्धा तिथं झाली. वीरमध्ये झाली, देवाच्या उरुळीमध्ये झाली. जिथं लोक बाजूला जात होती ना, त्यावेळी त्या आसमानी संकटामध्ये हा माणूस छाती ठोकपणे उभा होता. जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल, पण माझी purandar ची जनता सुरक्षितपणे बाहेर पडली पाहिजे हे काम करणारा आता.
16 मधील फक्त एकमेव उमेदवार ज्यांचं नाव संजयजी चंदूकाका जगताप आहे. अहो, चांगल्या काळामध्ये सोबत असणारे कित्येक मिळतील, पण आसमानी संकटामध्ये पाठीशी उभा असणारा एकमेव माणूस आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप आहे. आपल्याला त्यांच्याबद्दल सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, अजून बरंच मैदान बाकी आहे. मला इतर सभांनाही बोलायला संधी मिळेल, पण मी आपल्याला आवर्जून सांगेल की आपल्याला याच उमेदवाराला मतदान का करायचं आहे. इतर उमेदवारांच्या वर टीका करण्यापेक्षा आपला माणूस समजून घेतला पाहिजे. अहो, आमच्या purandar तालुक्यातील असं एक गाव नाही की ज्यांना आदरणीय चंदूकाकांच्या स्मरणार्थ भजन स्पर्धा घेतली. गावात वाजणारा टाळ चंदूकाकांचं स्मरण सांगतो, गावात वाजणारा हार्मोनियम आदरणीय चंदूकाकांचं स्मरण सांगतं. वारकरी परंपरेची पताका या काळदरी आणि पानवडी पंचक्रोशीतून सोपान काकाची दिंडी, आदरणीय सोपान काकांची दिंडी पंढरीच्या वाटेनं जाते आणि या दिंडीला सगळ्यात सहकार्य कोण करतं तर आमचे संजयजी चंदूकाका जगताप करतात. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. हे उदाहरण यासाठी सांगायचंय, धर्माच्या गप्पा मारणारे लोक अनेक मिळतील, धर्माच्या गप्पा मारणारे अनेक लोक मिळतील, पण पंढरीच्या वाटेवर जाणाऱ्या आमच्या वारकऱ्यांच्या डोक्यावर विठोबा रखुमाई देणारा पंढरीचा वारकरी विधानसभेत गेला पाहिजे. ही खुणगाठ तुम्ही आम्ही मनाशी बांधली पाहिजे. आणि इतर उमेदवारांच्या याच्यामध्ये यांचं बालपण, तरुणपण याच purandar च्या मातीमध्ये गेलंय. ज्यांना या purandar च्या मातीला पाहिलंय ते आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप आपले उमेदवार आहेत. मी विषयाच्या समारोपाकडे जाताना इतकंच सांगेल, विषयाच्या समारोपाकडे इतकंच सांगेल, purandar अक्षर 4 आहेत. purandar अक्षर किती आहेत? 4 आहेत. मतदान करायचंय, मतदानात सुद्धा अक्षर 4च आहेत. मतदान कोण करणार? मतदार करणार. अक्षर किती? 4 आहेत. सभा कुठे आहे? काळदरीत आहे. अक्षर किती? 4 आहेत. आणि 20 तारखेला वार कोणता आहे? बुधवार. अक्षर किती? 4. वार आहे पांडुरंगाचा, बुधवार वार आहे पांडुरंगाचा. आज आहे एकादशी, सगळ्यांना खुणगाठ बांधायची आहे. पंढरीचा वारकरी आमचा विधानसभेत गेला पाहिजे, वाघ डरकाळीच फोडली पाहिजे. आणि जाणीवपूर्वक सांगतो,
मतदाराचा नंबर सुद्धा चारच आहे
आणि मतदाराचा नंबर सुद्धा 4 आहे. 4 सांगायचं कारणच इतकं आहे की आपल्याला सगळीकडं 4चा बोलबाला, आपण 4 अशा वर करायची, बटन दाबायची नाहीत.
मतपत्रिकेत.
म त दा र, 4 आला की 4 नंबरचं बटन दाबायचं. 4चा सगळीकडे बोलबाला आहे. 4 नंबर हा सहज नंबर नाही आला सर, योगायोगाना नंबर नाही. हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की चारचं नातं पुरंदरशी जोडतंय, चारचं नातं मतदाराशी जोडतंय, चारचं नातं काळदरीशी सुद्धा जोडतंय. हे चारचं नातं इतकं गाजणार आहे, चारचं बटन दाबून हा माणूस विधानसभेत जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांना लक्षात ठेवायचंय, चार कुणी काही सांगू द्या, काही बोलू द्या, चार लक्षात ठेवायचंय. आणि या काळदरी खोऱ्यामध्ये अनेक लोक अनेक चर्चा करतील, पण आदरणीय अंकुश बापू परखंडे, आता ही सभा होतीये, गारठ्यात सुद्धा लोक एकत्र आहेत. हा माणूस सकाळपासून पायाला भिंगरी बांधून, टू व्हीलर नाही काही नाही, स्वतः पावलानं चालतो, प्रत्येकाच्या घरामध्ये जातो आणि सांगतो आपला उमेदवार येणार आहे. असा माणूस जर इथं असेल तर प्रत्येक पोलवर आपण एक नंबर असल्याशिवाय राहणार नाही. आणि आता ज्यांना भाषण केलं ते प्रशांतजी शेंडकर, त्यांनी उल्लेख केला ते हेलिकॉप्टरमध्ये फिरायचे उमेदवारांसोबत, पण शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक कसा असावा फक्त इतकंच सांगेल, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या अस्थि कलश पालखी मैदानावर पूजला, तो सर्व पक्षीयांनी पूजला. त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना मराठी बाणा ताठ कसा असावा हे महाराष्ट्राच्या मातीला शिकवलं. आणि त्यांच्याच लेकराला जेव्हा वर्षा बंगल्यावरून काढलं, महाराष्ट्रातील कित्येक मायमावल्यांना डोळे पाणावले आणि त्याचीच परतफेड करायची आणि तो कट्टर शिवसैनिक काय असतो हे दाखवायचंय. आणि शेवटी इतकंच सांगेल, लोक म्हणतील आमचा उमेदवार हुशार आहे, लोक म्हणतील आमचा उमेदवार हुशार आहे, लोक म्हणतील आमचा उमेदवार ताकदवर आहे, लोक म्हणतील आमच्या नेत्याची वरपर्यंत ओळख आहे. आणि 4 नंबरला सांगा आमचा नेता इमानदार आहे. आणि इमानदार असणाऱ्या माणसाचं 4 नंबरचं बटन दाबायचं आहे. इतकाच आशावाद व्यक्त करतो. वेळ झालेली आहे आणि मी आपल्याला मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो की मला बोलण्याची संधी दिली. मी बापूंना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं.